श्री स्वामी समर्थ. कोणत्याही मंगल कार्यामध्ये आपण स्वस्तिक चिन्ह काढत असतो. हे स्वस्तिक चिन्ह का काढावे, स्वस्तिकला एवढे महत्त्व का आहे, त्याचप्रमाणे आपण कधी आणि कुठे कुठे हे स्वस्तिक चिन्ह काढावे, आपल्या घरामध्ये दोन ठिकाणी स्वस्तिक चिन्ह हे असायलाच हवे. तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. आपण बरेचसे मंगल कार्य करत असतो, शुभविधी आपल्या घरामध्ये करत असतो, तशीच वेगवेगळी व्रतवैकल्येसुद्धा करत असतो आणि कोणत्याही मंगल कार्यामध्ये आपण स्वस्तिक चिन्ह काढत असतो. जसं की वास्तुशांत असेल, सत्यनारायण पूजा असेल, मुंज असेल, लग्न असेल, तर या प्रसंगीसुद्धा स्वस्तिक चिन्ह हे काढले जाते आणि पूजेची सुरुवात केली जाते. तसेच अगदी आपण आपल्या देवघरामध्ये जेव्हा मंगल कलशाची स्थापना करतो तर त्या कलशावरती सुद्धा आपण स्वस्तिक चिन्ह जे आहे तर ते काढत असतो. घरी जर आपण एखादी नवीन वस्तू आणली, जसं की आपण एखादी मोठी वस्तू फ्रीज असेल तशी वस्तू घरामध्ये आणली किंवा आपण जर एखादं वाहन खरेदी केलं तर त्यावेळेला त्याची आपण पूजा करतो आणि त्यावेळेला सुद्धा त्या वस्तूवरती, त्या वाहनावरती आपण स्वस्तिक चिन्ह जे आहे तर ते काढत असतो. तर असे हे स्वस्तिक जे आहे तर ते आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय पवित्र चिन्ह मानलेले आहे. स्वस्तिक जे आहे तर ते एक भारतीय संस्कृतीचे प्रतीक आहे. तसेच मांगल्याचे प्रतीक म्हणजे स्वस्तिक चिन्ह आहे. स्वस्तिक चिन्हामध्ये सूर्य, इंद्र, वायू, पृथ्वी, लक्ष्मी, ब्रह्मदेव, शिवपार्वती, गणेश तर अशा अनेक देवतांचे वास्तव्य असते. स्वस्तिकचा अर्थ जो आहे तर तो कल्याण असो असा आहे. शांती, समृद्धी आणि मंगल यांचे प्रतीक म्हणजे स्वस्तिक. स्वस्तिक चिन्ह जे आहे तर ते आपल्या घरातील जी नकारात्मकता आहे तर ती नष्ट करत असते. त्याचप्रमाणे स्वस्तिक चिन्हाचे चार भाऊ म्हणजे धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष आहेत. ते श्रीहरी विष्णूंचे हात असून या चार हातांनी ते या सृष्टीचे पालन आणि रक्षण करत असतात. स्वस्तिक हे सूर्याचे आसन आहे. शोभा, सुसंवाद, उल्हास, सौंदर्य, प्रीती, आशीर्वाद, शांती, कल्याण तर हे सर्व गुण या स्वस्तिक चिन्हामध्ये सामावलेले आहेत. स्वस्तिक चिन्ह जर आपण आपल्या घरामध्ये काढले तर याचे अतिशय शुभ प्रभाव असतात आणि आपल्याला याचे शुभफळ जे आहे तर ते सुद्धा प्राप्त होत असते. स्वस्तिक हा शब्द आहे तर त्यामध्ये सु, अस्त आणि क तर याचं एकत्रीकरण आहे. सु म्हणजे शुभ, अस्त म्हणजे शक्ती आणि क म्हणजे कर्ता. स्वस्तिक म्हणजे काय तर मंगल करणारा, शुभ करणारा. स्वस्तिकमध्ये दोन रेषा ज्या आहेत तर त्या एकमेकांना छेदतात आणि विरुद्ध दिशेला जातात. स्वस्तिकमधील आडवी रेषा म्हणजे विश्वाचा विस्तार आहे आणि उभी जी रेषा आहे तर ती विश्वाच्या उत्पत्तीचे कारण आहे. स्वस्तिकचा मध्यबिंदू हा भगवान विष्णूचे नाभिकमळ असून ब्रह्मदेवांचे उत्पत्ती स्थान आहे. स्वस्तिकामध्ये जे बिंदू आहेत तर हे जे बिंदू आहेत तर हे बिंदूसुद्धा अतिशय महत्त्वाचे आहेत. स्वस्तिक काढताना नेहमी त्या स्वस्तिकमध्ये चार बिंदू द्यायचे, त्याचबरोबर स्वस्तिकच्या दोन्ही बाजूला दोन दोन उभ्या रेषा ज्या आहेत तर त्यासुद्धा काढायच्या, तेव्हाच हे स्वस्तिक जे आहे तर ते परिपूर्ण होत असते. तर असे हे जे स्वस्तिक आहे तर ते आपण कुठे कुठे काढू शकतो. त्याचप्रमाणे स्वस्तिक काढण्याची एक योग्य पद्धत आहे. बऱ्याच वेळेला नव्याण्णव टक्के जे लोक आहेत तर ते उभी रेष काढतात, पुन्हा आडवी रेष काढतात, अधिक चिन्ह करतात आणि त्यानंतर उरलेल्या रेषा जोडून हे स्वस्तिक चिन्ह काढतात. परंतु ही पूर्णपणे चुकीची पद्धत आहे. जेव्हा आपण स्वस्तिक काढतो त्यावेळेला कोणतीही रेष ही एकमेकींना छेदून काढायची नाही. म्हणजे काय, तर उभी रेष काढली आणि त्यानंतर आपण आडवी रेष काढली म्हणजे काय होतं, उभ्या रेषेला आपण काट देऊन ती आडवी रेष काढतो. तर अशी कोणत्याही रेषेला काट द्यायचा नाही. अशा प्रकारे हे स्वस्तिक चिन्ह जे आहे तर ते आपल्याला काढायचे आहे. तसेच स्वस्तिक जे आहे तर ते काढताना नेहमी आपल्या उजव्या हाताच्या अनामिकेने म्हणजे करंगळी शेजारच्या बोटाने आपल्याला काढायचे आहे. आता स्वस्तिक जेव्हा आपण काढतो तर तेव्हा ते कधी काढावे, आठवड्यातून एकदा आपण ते काढू शकतो किंवा महिन्यातून एकदा पौर्णिमेसारख्या शुभदिनी आपण ते काढू शकतो किंवा संकष्टी चतुर्थी असेल, एकादशी असेल तर असे जे शुभ दिवस आहेत, चांगल्या तिथी आहेत किंवा प्रत्येक शुक्रवारी आपण हे स्वस्तिक जे आहे तर ते काढू शकतो. आता स्वस्तिक काढताना आपण ते ओल्या कुंकवाने काढू शकतो किंवा ओल्या हळदीने काढू शकतो. आता कुंकवाने स्वस्तिक काढताना सुद्धा आपण कुंकू घ्यायचं, त्यामध्ये थोडीशी किंचित हळद टाकायची, थोडेसे गंगाजल टाकायचे आणि हे कुंकू ओले करून आपल्याला ते सर्व एकत्र मिक्स करून याने जरी आपण स्वस्तिक काढलं तरीसुद्धा याचे शुभफळ जे आहे तर ते आपल्याला प्राप्त होत असते. तर असे हे स्वस्तिक जे आहे तर ते आपण कुठे कुठे काढावे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या घरामध्ये जी काही सकारात्मकता येते किंवा जी काही नकारात्मकता येते तर ती आपल्या घराच्या मुख्य दरवाजातून येत असते. आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे, अगदी वास्तुशास्त्रानुसार सुद्धा हा मुख्य दरवाजा अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावत असतो. त्यामुळे या मुख्य दरवाजावरती आपल्याला स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. प्रत्येक पौर्णिमेला आपण आपल्या मुख्य दरवाजावरती ओल्या कुंकवाने स्वस्तिक चिन्ह काढू शकतो. आपण जरी मुख्य दरवाजावरती मेटलचं स्वस्तिक चिन्ह लावलेलं असेल तरीसुद्धा आपल्याला कुंकवाचं स्वस्तिक चिन्ह हे काढायचं आहे. मुख्य दरवाजाच्या बरोबर मध्यभागी वरच्या बाजूला आपल्याला हे स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. स्वस्तिक चिन्ह काढल्यानंतर आपल्याला हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करून धूप दीप अगरबत्तीने ओवाळून या स्वस्तिक चिन्हाची पूजा करायची आहे. तर असं हे स्वस्तिक आपण मुख्य दरवाजावरती काढू शकतो. यानंतर आपण स्वस्तिक चिन्ह कुठे काढू शकतो तर आपल्या घरातील जे किचन आहे, आपल्या किचनमध्ये माता अन्नपूर्णा वास करते.
तर या किचनमध्ये ज्या ठिकाणी आपण गॅस शेगडी ठेवतो त्याच्या समोरची जी भिंत आहे तर त्यावरती आपण हे स्वस्तिक काढू शकतो. आता हे स्वस्तिक काढताना आपण कशा प्रकारे काढू शकतो, तर आपण हे स्वस्तिक काढताना अगोदर आपल्याला काय करायचं आहे, आपलं जे अनामिका बोट आहे तर ते तुपामध्ये बुडवायचं आणि या तुपाने आपल्याला स्वस्तिक चिन्ह काढायचं. पुन्हा काय करायचं, हळद जी आहे तर ती ओली करून घ्यायची, हळदीने त्यावरून आपल्याला हे स्वस्तिक चिन्ह गिरवायचे आहे आणि पुन्हा ओल्या कुंकवाने त्यावरून स्वस्तिक चिन्ह हे गिरवायचं आहे. अशा प्रकारे काढू शकतो किंवा आपण फक्त कुंकवाने फक्त हळदीने सुद्धा काढू शकतो किंवा या ज्या तीन वस्तू आहेत तूप, हळद आणि कुंकू तर हे सर्व एकत्र मिक्स करून एकाच वेळेला हे स्वस्तिक चिन्ह सुद्धा आपण काढू शकतो. तर अशा प्रकारे आपल्या किचनमध्ये सुद्धा आपल्याला हे स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. यानंतर आपला जो देव्हारा आहे, देवघर आहे, जर आपलं लाकडी देवघर असेल तर आपण जेव्हा देवाकडे तोंड करून बसतो आणि त्यावेळेला समोरची जी बाजू आहे तर त्या ठिकाणी आपल्याला स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. म्हणजे देवांच्या पाठीमागची बाजू आणि आपण जेव्हा देवाकडे तोंड करतो तेव्हा आपल्या समोरची जी त्या देव्हाऱ्याची बाजू आहे, लाकडी जर देव्हारा असेल तर तर त्यावरती आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. आणि जर आपल्याकडे लाकडी देव्हारा नसेल, आपण चौरंगावरती पाटावरती असे जर आपले देव मांडलेले असतील किंवा आपण सिमेंटचा वगैरे जर खाली देवाला आसन केलेलं असेल तर समोरची जी भिंत आहे तर त्यावरती स्वस्तिक चिन्ह जे आहे तर ते काढायचं आहे. त्याचप्रमाणे आपण आपली जी तिजोरी आहे किंवा ज्या ठिकाणी आपण पैसे ठेवतो, आपला कॅश बॉक्स आहे तर त्या ठिकाणी आपल्याला स्वस्तिक चिन्ह जे आहे तर ते काढायचे आहे. मुख्य दरवाजा, आपलं किचन, देवघर आणि आपली तिजोरी तर या चार ठिकाणी स्वस्तिक काढायचे. आणि अजून कुठे आपण हे स्वस्तिक चिन्ह काढू शकतो तर आपल्या घराचा जो उंबरठा आहे, मुख्य दरवाजाचा जो उंबरठा आहे तर त्यावरती आपण स्वस्तिक चिन्ह काढू शकतो. एका बाजूला लक्ष्मीची पावले, एका बाजूला स्वस्तिक चिन्ह असं रांगोळीच्या साहाय्याने काढू शकतो. कारण लक्ष्मीची पावले असतील, स्वस्तिक असेल तर ही ऊर्जादायी प्रतीके आहेत. तसेच तुळशी वृंदावन आपलं ज्या ठिकाणी आहे किंवा ज्या ठिकाणी आपली तुळशीची कुंडी आहे तर त्या ठिकाणी सुद्धा आपण स्वस्तिक चिन्ह काढू शकतो. हे स्वस्तिक चिन्ह आपण रांगोळीच्या साहाय्याने किंवा फुलांच्या पाकळ्यांच्या साहाय्याने सुद्धा काढू शकतो. कारण स्वस्तिक चिन्ह जे आहे तर ते वातावरण जे आहे तर ते सकारात्मक करण्याचं काम करतं. सर्व प्रकारची नकारात्मकता ही स्वस्तिक चिन्हामुळे नष्ट होत असते. तसेच स्वस्तिक चिन्ह आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत पवित्र आणि शुभ मानलेले आहे.